नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता धर्माधिकारी हा मधूकडे येऊन आता मधूला एक चांगली आयडिया सांगतो आणि ती आयडिया ऐकून मधू खूप खुश झालेली असते. मधू म्हणते की मामा, पण ही आयडिया तुला सुचली कशी रे? धर्माधिकारी म्हणतो की मला ती आयडिया बरोबर सुचली, मला धर्माधिकारी म्हणतात आणि आता त्या बॉडीची डी एन ए टेस्ट करून ती बॉडी राघवची नाही हे मी सिद्ध करून दाखवील म्हणजे दाखवीलच. ते ऐकून आता मधू खूप खुश झालेली असते. मधू म्हणते की आता बघू ना ती सिंधू त्या राघवला कशी वाचवते ते. धर्माधिकारी म्हणतो की डी एन ए टेस्ट झाल्यानंतर ती बॉडी राघवची नाही हे सिद्ध होईल आणि मग राघव जिवंत असल्याचे हे देखील सिद्ध होईल. आणि आता राघवला त्या सिंधूने वाचवले म्हणून ती सिंधूसुद्धा कायमची जेलमध्ये जाईल. ते ऐकून मधू खूप खुश झालेली असते. खुशीने हसतच मधू म्हणते की the great मामा, तू खरंच खूप ग्रेट आहे. आणि हसतच धर्माधिकारी म्हणतो की याला म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणे. मधू, कसे दोघांचेही काम केलं मी. तर आता मधू खूप खुश झालेली असते. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी राजश्री आणि काकू दोघेही डोक्याला हात लावून बसलेले असतात. दोघेही विचार करत असतात. काकू विचार करते की आज आपल्यामुळे सिंधूकडे असलेला तो पुरावा सिंधूला कमिशनर साहेबांना दाखवता आला नाही आणि हे सगळे आपल्यामुळे घडले. आणि आता काकूकडे बघत राजश्री म्हणते की काय झालं वहिनी, कसला तुम्ही एवढा विचार करता? तेव्हा आता राजश्रीकडे बघत काकू म्हणते की सिंधूचा विचार करते मी. आपल्या घरावरती राणी नावाचं हे जे संकट कोसळलंय ना, त्या संकटासमोर ढाल बनून आपली सिंधू उभी आहे, असं आता काकू राजश्रीला बोलते. राजश्री लगेचच मान हलवत म्हणते की हो वहिनी, अगदी बरोबर आहे. सिंधू ढाल बनून आपल्या सगळ्यांना आता वाचवते आणि आपल्या राघवला सुद्धा सोडण्याचा प्रयत्न करू राहिली. अगं सिंधूची अगोदरच राघवला वाचवण्यासाठी धावपळ सुरू आहे आणि अगोदरच मी हे असं करून तिचं काम वाढून ठेवलंय. राजश्री राजश्री म्हणते की एवढ्या मेहनतीने मी तो पुरावा मिळाला हो मिळवला होता आणि त्या नराधामाच्या हाती तो पुरावा देताना सिंधूला किती त्रास झाला असेल ग राजश्री, असे आता काकू बोलते. राजश्री म्हणते की वहिनी, अहो सिंधूने तो पुरावा जर त्या नराधमांना दिला नसता तर त्यांनी तुम्हाला सोडलं असतं का? काकू म्हणते की आता काय करायचं ज जगून. तर राजश्री म्हणते की वहिनी, असं बोलायचं नाही. राजश्री म्हणते वहिनी, तुम्ही घरातल्या मोठ्या आहात, तुमची आबरू म्हणजे आम्हाला तुमच्या प्रेमाची गरज आहे. राजश्री म्हणते की परत असं बोलू नका बरं का वहिनी. तर आता काकू म्हणते ठीक आहे, नाही बोलणार, पण सिंधूची खरंच यामध्ये खूप फरफट होऊ राहिली आणि तो श्रीकांत उगाचच सिंधूला अजूनच त्रास देतोय. राजश्री म्हणते बरोबर आहे तुमचं.
राजश्री म्हणते की हे सगळं करत असताना जर आपल्या सिंधूला काही झालं तर मग आपल्या राघवला कोण सोडवणार आणि मग आपल्या राघवचं सुद्धा कसं होणार, असे राजश्री काकूला बोलते. काकू म्हणते की राजश्री अगं मला सुद्धा तीच काळजी वाटते, तो कारण तो धर्माधिकारी खूप आतल्या गाठीचा आहे. त्यानंतर आता विचार करत काकू म्हणते की राजश्री आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं. राजश्री म्हणते की म्हणजे? राजश्री म्हणते की सांगा ना वहिनी साहेब, तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. तर काकू म्हणते राजश्री अगं माझ्या मनात एक विचार आला. राजश्री म्हणते कसला? तर आता राजश्रीकडे बघत काकू आता तिचा प्लान राजश्रीला सांगते. राजश्रीने आता सगळे काकूचे बोलणे आणि तो प्लान ऐकलेला असतो. काकू म्हणते की आपण हा प्लान अंमलात आणून त्याचा प्रयत्न तर करून बघूयात ना, बाकी सगळं मग विनायकाच्या हाती. तेव्हा आता विचार करत राजश्री म्हणते की ठीक आहे वहिनी, तुम्ही सांगताय ना, मग आपण तसंच करूयात. आणि आता इकडे त्या प्लाननुसार राजश्री आणि काकू हे धर्माधिकारीच्या घरी आलेले असतात. धर्माधिकारी कॉटवर बसलेला असतो. धर्माधिकारी समोर येत काकू आणि राजश्री हात जोडतात आणि म्हणतात की आम्हाला माफ करा. तेव्हा श्रीकांत धर्माधिकारी दोघींकडेही बघत असतो. तेव्हा आता राजश्री म्हणते की तुम्हाला जे हवंय ते द्यायला आम्ही तयार आहे. काकू म्हणते पैसे हवेत का तुम्हाला, किती पैसे हवेत? काकू डोळ्यात पाणी आणत म्हणते की आमचं घर तुम्हाला तुमच्या नावावर करून हवं आहे का? तसं असलं तर ते मला सांगा, आनंदाने मी माझं घर तुमच्या नावावर करून देईल. तर धर्माधिकारी आता ते सगळं ऐकत असतो. राजश्री म्हणते की पण आमच्या मुलांना त्रास देणं बंद करा आणि त्यांना सुखाने जगू द्या. ते सगळे बोलणे ऐकताच धर्माधिकारी काकूकडे बघत म्हणतो की तुम्ही खरंच रुक्मिणी रत्नपारखी आहात ना? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की रुक्मिणी रत्नपारखी या आमदार आहेत आणि त्या कुणापुढेच वाकत नाही ना, मोडेन पण वाकणार नाही अशी त्यांची खात ख्याती आहे. आणि आज त्याच रत्न रुक्मिणी रत्नपारखी त्यांच्या पुतण्याला वाचवण्यासाठी माझ्यासमोर हात जोडून उभे आहेत, असे आता धर्माधिकारी काकूकडे बघत बोलतो. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की जर हे तुम्ही तुमच्या मुलासाठी केलं असतं ना तर मी कदाचित मान्य केलं असतं. तर काकू म्हणते राघव माझ्या मुलासारखाच आहे आणि आमच्यात पुतण्या मुलगा असा भेदभाव कधीच नसतो. तर लगेचच धर्माधिकारी म्हणतो की तुम्ही इथे भीक मागायला आला एवढं लक्षात घ्या, तेव्हा तुम्ही आवाज खाली करायचा, असे आता धर्माधिकारी काकूला बोलतो. तेव्हा आता राजश्री ही काकूकडे बघते. त्यानंतर आता धर्माधिकारी म्हणतो की आता तुम्ही माझ्यासमोर गुडघ्यावर बसून माझ्याकडे भीक मागायची. तेव्हा आता काकू आणि राजश्री धर्माधिकारीकडे बघतात आणि आता लगेचच काकू आणि राजश्री एकमेकींकडे बघतात आणि खाली धर्माधिकारी समोर गुडघ्यावर बसतात. आणि आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की आता मागे मागा भीक. तेव्हा आता रा काकू म्हणते की माझा राघव निर्दोष आहे. पुन्हा आता धर्माधिकारी म्हणतो की एक मिनिट, असं नाही, हात जोडून म्हणायचं. तेव्हा आता लगेचच राजश्री हात जोडून म्हणते की माझा राघव निर्दोष आहे, तेव्हा त्याला त्रास देणं थांबवा. तर धर्माधिकारी म्हणतो की याचा विचार माझ्या भाचीला घरातून बाहेर काढल्याच्या अगोदर करायला हवा होता. धर्माधिकारी राजश्री आणि काकूकडे बघत बोलतो की तुम्हाला वाटलं होतं ना तुमची सिंधू यातून तुम्हाला बाहेर काढेल, काढलं का मग तिने तुम्हाला बाहेर? नाही ना काढलं. तर आता धर्माधिकारी म्हणतो की या क्षेत्रात धर्माधिकारीला हरवायला अजून जन्माला यायचा आहे. राजश्री म्हणते म्हणूनच तर तुमची माफी मागायला आलो ना. धर्माधिकारी म्हणतो की आठवतंय का मी तुम्हाला काय म्हणालो होतो? एकदा तरी तुम्हाला दरवाजात आणून मी तुम्हाला भीक मागायला लावील, आठवतंय का तुम्हाला? आठवतंय? आठवा, नसला आठवत तर. तेव्हा आता काकू आणि राजश्रीच्या डोळ्यासमोर धर्माधिकारीचे बोलणे येते. धर्माधिकारीने काकू समोर येऊन सांगितलेले असते की ही गाठ या धर्माधिकारीशी आहे, माझ्या पंजातून तुम्ही एवढ्या सहजासहजी सुटू शकत नाही आणि कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. या धर्माधिकारीशी तुम्ही पंगा घेतलाय. हे सगळं आता काकू आणि राजश्रीला आठवते. तर धर्माधिकारी म्हणतो की समजलं ना आता? आणि आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की ठीक आहे, मी विभावरीला विचारून तुम्हाला सांगतो. आणि लगेचच धर्माधिकारी उठून उभा राहतो आणि म्हणतो की पण त्या अगोदर तुम्ही राघवला वाचवण्यासाठी माझ्याकडे भीक मागायची आणि तेही पदर पसरून. आणि लगेचच धर्माधिकारी त्यांच्याकडे बघत बोलतो, ब पसरताय ना पदर. तेव्हा आता काकू आणि राजश्री एकमेकींकडे बघतात आणि खाली बसत त्यांचा पदर आता दोघींनी धर्माधिकारी समोर धरलेला असतो. तेव्हा आता आपण जेव्हा राघवला पकडण्यासाठी रत्नपारख यांच्या घरी गेलो होतो तेव्हा सिंधूने पुढे येऊन आपल्या कशी सनकन कानाखाली मारली होती हे आता धर्माधिकारीला आठवते. आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर काकूने म्हणजे रुक्मिणी रत्नपारखेंनी सुद्धा आपल्या कशी कानाखाली मारली होते हे देखील आता धर्माधिकारीला आठवतं. आणि आता सगळं काही झाल्यानंतर मधुने धर्माधिकारीला म्हटलेले असते की मामा तू तर आता माझ्या काही कामाचाच नाही, हे सगळे आता धर्माधिकारीला आठवतं. आणि धर्माधिकारी विचार करतो की आता मधु बघ मी कामाचा नाही असं तुम्हाला म्हणत होती ना, आज मी या दोघींना माझ्यासमोर पदर पसरायला लावला आहे असा विचार आता धर्माधिकारीच्या डोक्यात येतो. आणि आता ते बघताच लगेच धर्माधिकारी पुढे येऊन राजश्रीच्या पर पदरात त्याचा बुटाचा पाय टाकू लागतो. तर त्या क्षणी सिंधू तिथे येऊन धर्माधिकारीचा तो ठेवत असलेला पाय पकडते आणि रागाने धर्माधिकारीकडे बघते. आणि आता धर्माधिकारी सुद्धा सिंधूकडे बघतो. तर तेवढ्या सिंधू जोराने धर्माधिकारीला मागे ढकलते. तर धर्माधिकारी हा जोराने सोफ्यावरती खाली पडतो. आणि आता रागाने धर्माधिकारी सिंधूकडे बघत असतो. आणि आता सिंधूला बघताच काकू आणि राजश्री उठून उभ्या राहतात. तेव्हा आता दोघींकडेही बघत रागाने सिंधू म्हणते की काय करताय काकू आणि आई तुम्ही, आपली बाजू सत्याची आहे, असे असताना देखील तुम्ही या माणसासमोर कसा पदर पसरताय आणि कशाला भीक मागताय. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपला स्वाभिमान आपल्याला जपवायचा असतो. काकू तुम्ही मला एक म्हातारीची गोष्ट सांगितली होती, आठवतंय का तुम्हाला, असे म्हणत आता सिंधू धर्माधिकारीकडे बघते. आणि लगेचच सिंधू धर्माधिकारीकडे बघते आणि म्हणते की तुम्हाला म्हणून सांगते श्रीकांत धर्माधिकारी, एका गावात एक म्हातारी राहत असते आणि तिच्याकडे एक कोंबडा असतो. दररोज सकाळी पहाटे उठून तो कोंबडा सूर्योदयापूर्वी आरवायचा आहे आणि जेव्हा आता तो कोंबडा आरव आरवायचा तेव्हा सूर्योदय व्हायचा. मग त्या म्हातारीला असं वाटायचं की आपला कोंबडा आरवला की मग सूर्योदय होतो. एक दिवस तिने त्या कोंबड्याला डालून ठेवलं आणि मग तो कोंबडा आरवलाच नाही तरीसुद्धा सूर्योदय झाला श्रीकांत धर्माधिकारी. आणि ते बघताच त्या म्हातारीच्या भ्रमाचा भोपळा फुटून गेला श्रीकांत धर्माधिकारी. तसा तुझा सुद्धा भोपळा फुटून जाणार असे आता सिंधू धर्माधिकारीला सांगते. सिंधू म्हणते की श्रीकांत धर्माधिकारी, तुमचं देखील तसंच झालंय आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही आणि तुमच्या लाडक्या भाचीने सत्य किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी एक ना एक दिवस तुमचं हे सत्य मी जगासमोर आणील म्हणजे आणीलच असे सिंधू आता धर्माधिकारीला सांगते. आणि त्यानंतर आता सिंधू काकू आणि राजश्रीकडे बघते आणि म्हणते की काकू आई चला घरी. आणि लगेचच रागाने धर्माधिकारीकडे बघत सिंधू राजश्री आणि काकूला घरी आणते. आणि आता घरी येताच राघव, रेश्मा, ऋतुजा सगळेजण आता बसलेले असतात. तेव्हा आता लगेचच सिंधू ही घडलेली हकीकत राघवला सांगते. तर आता काकू म्हणते की राघवला वाचवण्यासाठी सिंधू आम्हाला नाक जरी रगडण्याची वेळ आली असती ना तरीसुद्धा आम्ही ते केलं असतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही काकू, असा विचारही मनात आणायचा नाही. सिंधू म्हणते की मला एक सांगा बरं, आपण खोटं बोलतोय का, खोटं वागतोय का? मग आपणच नमतं का घ्यायचं? तर आता राजश्री म्हणते की कारण सिंधू तुझी आणि राघवची यामध्ये खरंच खूप फरफट होते, ती होऊ होऊ नये म्हणून. तेव्हा आता सिंधू म्हणते की तरी देखील तुम्ही दोघींनी तिथे जाऊन त्यांची माफी मागितली ते मला अजिबात नाही आवडलं. तुम्हाला काय वाटलं काकू, आई, तुम्ही तिथे जाऊन माफी मागितली तर ते आपल्याला माफ करणार आहे का? ते सगळं ऐकून राघव आता काकूकडे बघत म्हणतो की सिंधू जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, तुम्ही तिथे जाऊन त्यांची माफी मागितली. आणि आता राघव म्हणतो की मग तुम्ही जाऊन तिथे माफी मागितली तर त्यांना असं वाटेल की ते जे काही करतायत ना ते बरोबर करतायत, तेव्हा का मागितली माफी असे आता राघव हा काकू आणि राजश्रीला बोलतो. सिंधू म्हणते की खरं तर घरातील मोठी माणसं हे घराचा कणा असतात आणि त्यांनी जर त्यांना असं लाचारीने वागावं लागलं तर हे बरोबर नाहीये. सिंधू म्हणते तेच जर असे लाचारीने वागले तर कसं होईल? तेव्हा आता सगळेजण सिंधूचे बोलणे ऐकत असतात. सिंधू म्हणते की आपण जर एक असलो ना तर आपण सगळ्या संकटांना सामोरं जाऊ शकतो. तेव्हा सिंधूचे ते बोलणे ऐकून राजश्री म्हणते की खरं सांगू का सिंधू? राजश्री म्हणते की आपल्या घरावर आलेल्या या एका पाठोपाठ एक संकटामुळे आम्ही हैराण झालो होतो, अगदी त्रासून गेलो होतो सिंधू, आणि काय करावं ते आम्हाला कळतच नव्हतं. काकू म्हणते सिंधू आम्हाला वाटलं की त्या लालची धर्माधिकारीची माफी मागितली ना तर तो गप्प बसेल, पण तसं काहीच नाहीये.
त्याला काहीच फरक पडत नाही. आणि लगेचच काकू म्हणते की आमच्यामुळे तुम्हाला सुद्धा मनस्ताप झालाय. हात जोडून काकू आता लगेचच सिंधूला म्हणते की सॉरी सिंधू, आमच्यामुळे खरंच तुला मनस्ताप झाला. तर काकूचे हात धरत सिंधू म्हणते की काकू काय करताय तुम्ही हे असं परत, तुम्ही घरातील मोठे आहात, मानाने मोठे आहात आणि आम्हाला का माफी मागून हात जोडता? मोठ्यांनी लहानासमोर हात जोडायचा नाही, तर मोठ्यांनी फक्त लहानांना आशीर्वाद द्यायचा. तेव्हा आता काकू म्हणते की सिंधू, राघव, माझा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की बस, आम्हाला फक्त तुमच्याकडून तेवढंच हवं आहे. आणि आता लगेचच ते सगळं बघून राघव विचार करतो की आज माझ्यामुळे माझ्या आईला आणि माझ्या काकूला त्या धर्माधिकारी समोर हात जोडावे लागले आणि काय करतोय अशातच मी, आणि असं किती दिवस मी घरात लपून राहायचं, मला आता हे सहन होत नाही, असं आता समोर बघत राघव विचार करत असतो. आणि त्याच वेळेस सिंधू आता राघवकडे बघू लागते आणि विचार करतच आता राघव हा घराच्या बाहेर येतो आणि घराच्या बाहेर येताच राघव दरवाजा बंद करतो. तर राघवच्या डोळ्यासमोर धर्माधिकारी कसा आपल्या घरी आला होता आणि रेशमाने रेशमाला बळजबरीने पाणी देत झालं होतं का भांडण, असा कसा धर्माधिकारीने दम भरला हे आता राघवला आठवतं. आणि त्यावेळेस सिंधूने आता धर्माधिकारीला कसं ढकललं होतं हे सगळे चित्र आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. धर्माधिकारी आपल्याला कसा पकडायला आला होता आणि त्यानंतर आपण आपल्याला कशी अटक झाली हे देखील आता राघवच्या डोळ्यासमोर येते. आणि जेव्हा आता सिंधू आपल्याला जेलमध्ये भेटायला आली होती त्यावेळेस धर्माधिकारी देखील तिथे येऊन सिंधूला म्हणालेला असतो की सिंधू, त्याचं काय आहे ना, आता तुला जो वेळ घालवायचा ना तो तू तुझ्या नवऱ्यासोबत घालव, कारण त्याचं काय आहे, तुझ्या नवऱ्याकडे वेळ फार कमी आहे आता. धर्माधिकारीने सांगितलेले असते की कारण राघव रत्नपारख्याला कधीही फाशी होऊ शकते आणि मग त्यानंतर तो तुला कधीच भेटणार नाही, असे हसतच धर्माधिकारीने आता सिंधूच्या खांद्यावर हात ठेवून सांगितलेलं आता राघवला सगळं आठवतं. आणि पुन्हा आता धर्माधिकारीने सिंधूला सांगितलेलं असतं की सिंधू, या राघव रत्नपारख्याला सोडवण्यासाठी तू किती जीवाचा आटापिटा कर, पण या धर्माधिकारी समोर तू कधी जिंकू शकत नाही, मी तुला कधीच जिंकू देणार नाही, माझ्यासमोर तू शून्य आहे सिंधू, शून्य, असे धर्माधिकारीचे बोलणे आता राघवला आठवते. आणि राघव विचार करतो की आज हे जे सगळं काही होतं ना ते माझ्यामुळे होतंय, माझा हा त्रास सगळ्यांना सहन करावा लागतो आणि भोगावा लागतोय आणि आता मला हे सहन होत नाही. तेव्हा असा विचार करून राघव आता दुसरा विचार करतो आणि राघवने आता निर्णय घेतलेला असतो की आता हा त्रास मला सहन होत नाही आणि घरच्यांना सुद्धा मला अजून त्रास द्यायचा नाही, तेव्हा यासाठी मी आजच्या आज सरेंडर करणार आहे.
लगेचच राघव हा सरेंडर करायला जाऊ लागतो, पण त्याच वेळेस सिंधू पाठीमागून काठी घेऊन येते आणि राघवच्या पाठीत काठीचा एक धपाटा मारते. तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो, तर सिंधू म्हणते की काय करायला चालला होता? तर राघव म्हणते की कुठे काय? तेव्हा आता सिंधू म्हणते काय तुम्ही सरेंडर कल्ला करायला चालला होतात ना, खरं सांगा. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की आणि तेही मला एकटं सोडून. तर राघव म्हणतो सिंधू असं काहीच नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की माझ्याशी खोटं बोलताय का परत तुम्ही? सिंधू म्हणते की मला असं एकटीला सोडून जाताना तुमच्या मनात विचार कसा आला आणि घरच्यांना देखील सोडून जाताना तुम्हाला विचार कसा आला, हे असं करताना तुम्हाला माझा देखील जरासा विचार वाटला नाही का? तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू तसं काहीच नाहीये, एकदा तू माझं ऐकून घे ना. तेव्हा आता सिंधू म्हणते की का आणि कशाला ऐकू मी तुमचं, मला आता तुमचं काही एक ऐकायचं नाहीये. तेव्हा आता मोठे डोळे करत सिंधू म्हणते की तुमच्यात जर हिंमत असेल ना तर आत्ता माझ्या समोर जाऊन दाखवा, जा ना आता. तर आता राघव पुन्हा सिंधूला समजावू लागतो. तेव्हा आता राघव पुन्हा सिंधूची माफी मागत म्हणतो की I am sorry Sindhu, पण पुन्हा अशी चूक माझ्याकडून होणार नाही, पण प्लीज तू अशी चिडू नकोस. आणि आता लगेच सिंधू राघवच्या हात धरत राघवला म्हणते की चला घरात चला, आणि काठी घेऊन राघवच्या हाताला धरत सिंधू ही राघवला घरात आणते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा आता सिंधूच्या त्या आरडाओरडा ऐकून ऋतुजा, रेश्मा, राजश्री काकू सगळेजण बाहेर येतात आणि सिंधूकडे बघत आता सिंधूची हातातली काठी बघतात आणि म्हणतात काय झालं सिंधू, कसली आरडाओरड चालली, घरात काय चोर शिरला होता का? तर आता सिंधू म्हणते की काय झालं यांना विचारा ना. सिंधू म्हणते की प्रत्येकजण स्वतःच्या मनाला येईल असे वागू राहिलेत आणि हे सुद्धा आता असेच वागतायत. सिंधू म्हणते की कोणी माफी मागायला जातंय तर कोणी सरेंडर करायला जातंय, सगळेजण एका माळेचे मणी आहेत असे आता सिंधू काकू, राजश्री आणि राघवकडे बघत बोलते. तर आता लगेचच काकू म्हणते की राघवा तू सरेंडर करायला जात होतास का? सिंधू म्हणते की सगळेजण एकाच माळेचे मणी आहेत, आता कुणाला कसं समजावू ना हेच मला काही कळत नाहीये. तेव्हा आता सिंधू म्हणते की प्रत्येकाला वाटतंय की माझी चुकी आहे आणि माझ्यामुळे घरच्यांना त्रास होतोय, त्यामुळे प्रत्येकजण मनाला येईल तसे वाटेल ते करतोय आणि वाटेल तसा वागतोय. सिंधू म्हणते की असा विचार करून तुम्ही असं कसं वागू शकता? तर सगळेजण आता चिडीचूप झालेले असतात आणि सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. सिंधू म्हणते की राघव आणि तुम्ही तुम्हाला सोडवण्यासाठी तुम्ही सरेंडर करावं म्हणून तुम्हाला सोडवायला एवढा खटाटोप केला का मी? तेव्हा आता पुन्हा राघव सिंधूची माफी मागत म्हणतो की सिंधू I am sorry. तेव्हा आता काकू आणि राजश्री दोघीही सिंधूकडे बघतात. तर काकू म्हणते की सिंधू माझी सुद्धा सॉरी ग. तर राजश्री म्हणते की मी सुद्धा सॉरी सिंधू. तेव्हा आता सिंधू काकू आणि राजश्रीकडे बघू लागते. तेव्हा आता दोघींनीही माना खाली घातलेल्या असतात. इकडे आता धर्माधिकारी हा मधूकडे येऊन राजश्री आणि काकू कशा आल्या होत्या हे मधूला सांगतो.
तेव्हा सिंधू कशी तिथे आली हे देखील धर्माधिकारी सांगतो. तर ते सगळं ऐकून मधू म्हणते की मी सिंधूला चांगलं ओळखते, पण सिंधू अजून मला चांगली ओळखत नाही. तेव्हा आता जे काही करायचं ना ते मी करीन. तेव्हा आता सिंधू सगळ्यांसमोर इकडे आता सिंधूने भयानक निर्णय घेतलेला असतो आणि सिंधू म्हणते की मी आत्ता या क्षणी तुम्हा सगळ्यांना वचन देते की डी एन ए रिपोर्ट्स येण्या अगोदर मी राघवला निर्दोष सिद्ध करील आणि राघव हे निर्दोष आहे हे सत्य मी सगळ्यांसमोर आणीलच. तेव्हा तुम्हाला आता कुणापुढेही पदर पसरायची आणि सरेंडर करायची गरज नाहीये, असे सिंधूने आता कडक शब्दात ठणकावून आता राघव आणि राजश्री आणि काकूला सांगितलेले असते. तर आता मधूच्या झिपऱ्या धरून ती डी एन ए बॉडी येण्या डी एन ए बॉडीचे रिपोर्ट्स येण्या अगोदर सिंधू आता वचन पूर्ण करत मधूच्या झिपऱ्या धरून कसे मधूला बाहेर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.